नंदुरबार ब्रेकिंग. सदर कृती ही विरोधकांची चाल असून माझ्या स्वीय सहाय्यकाच्या नावाने कुठलीही रूम बुक नाही. समितीला अडचणीत आणण्यासाठी सदर प्रयत्न केला गेला असल्याची माहिती अर्जुन खोतकर यांनी माध्यमांशी बोलताना दिली. विधानमंडळाची समिती नंदुरबार जिल्ह्यात दाखल. अर्जुन खोतकर, काशीराम पावरा, सदाभाऊ खोत यांच्यासह अन्य 5 असे 7 सदस्य नंदुरबार जिल्ह्यात दाखल. जिल्हाधिकारी कार्यालयात बैठकीला सुरुवात.
काही पाहिले नाही, वाचले नाही आणि त्यांना असे आरोप करायची सवय आहे, त्यांना ते आरोप करून धन्यवाद.
परंतु जी खोली जी होती ती आपल्या पियाच्या नावाने होती असं?
अजिबात नाही, सर्व खोटं आहे ते. माझ्या पेच्या नावाने नव्हतीच ती.
साहेब, मग कसं बघता तुम्ही की समिती दौऱ्यावर येणार आणि त्याच हे सगळे पैसे सापडतात? काय षडयंत्र वाटतं की काय वाटतं तुम्हाला?
हा प्लॅन असू शकता. प्लॅन केलेला आहे, प्लॅन केलेलं सर्व आहे आणि त्यामुळे समितीला आणि सरकारला बदनाम करण्यासाठी केलेलं, सरकारला बदनाम करण्यासाठी केलेलं कारस्थान आहे. 100% प्लॅन केलेला विषय आहे. Okay, thank you. जाऊ ना.
Thank you, thank you.
चला सर्वांना.